शिरोळच्या श्री दत्त साखर कारखान्याच्या सर्वसाधारण सभेत विशेष विषय वाचण्यापूर्वीच सभासदांचा जल्लोष. शिरोळ येथील श्री दत्त साखर कारखान्याच्या 9व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत चेअरमन गणपतराव पाटलांच्या सभासदांचा असणाऱ्या दृढ विश्वासावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाले आहे आणि या कारखान्याचे सक्षमपणे नेतृत्व गणपतराव पाटील करत असल्याचा विश्वास सभासदांच्या घोषणाबाजीनं सिद्ध झालाय. गणपतराव पाटलांनी कारखान्याची एकूण वाटचाल आणि सभासदांसाठी कोणकोणत्या योजना आखल्या याबाबत विस्तृतपणे मांडताना कारखाना सभासदांचाच असल्याचं नमूद केलंय आणि त्यांचा भावनिक भाषणाचा उपस्थितीत सभासदांवरती चांगला परिणाम झालाय. आणि त्यानंतर विषय वाचनासाठी उभा राहिलेल्या मॅनेजिंग डायरेक्टर MV यांच्या विषय वाचनालयात सुरू करण्यापूर्वीच उपस्थित सर्वच सभासदांनी उठून उभे राहत मंजूर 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 या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी सभासदांच्या चेहऱ्यावरील ओसंडून वाहणारे समाधान हेच चेअरमन गणपतराव पाटलांच्या उत्तम नेतृत्वाची साक्ष आहे. MV Patil यांचा विषय वाचण्यापूर्वीच सभासदांनी उठून उभे राहत मंजूर मंजूरची घोषणा केली आणि ही सर्वसाधारण सभा पार पडली.